ही आपली आठ दिवसाची साई आता साठवलेली, तर मी सकाळी काढून ठेवली होती मी बाहेर, कारण ह्याला गार होणं पण खूप म्हणजे नॉर्मल टेम्परेचरला येणं पण खूप महत्त्वाचं आहे. तर त्याच्यासाठी आता मी तुम्हाला लोणी काढून दाखवणार आहे. एक पाच मिनिटात लोणी आपलं निघून जाते एक चमच्याच्या साह्याने, कारण जास्त काय आपल्याला रवी घा हे करायचे नाही किंवा रवी पण नाही लावायची आणि मिक्सरमध्ये पण घालायचं नाहीये. तर मी चमच्यानेच काढून दाखवणार आहे तुम्हाला. एकाच दिशेने फिरवायचं आपल्याला हे. पाच मिनिटं आपण आता ह्याला फिरवूया. लगेच आपलं लोणी निघतं, कारण काही झंझट करायची गरजच नाहीये जास्त. कारण आपण मिक्सरमध्ये घा याच्यावर मिक्सरमध्ये काढतो तर ते एकदम भांडी पण खराब होतात आणि लोणी पण लवकर येत नाहीये आणि रवीनी पण लोणी लवकर येत नाहीये. तर हे खूप चांगली तुम्हाला फायदा होईल याच्याने, कारण तुम्ही एक नक्की करून बघा. एकच चमचा, पळी पळी चमचा मोठा काही घ्या तुम्ही, त्याच्याने पाच मिनिटं फक्त तुम्ही फेटा. उलट सुलट करायचंच नाही, एकाच दिशेने फिरवायचं. आणि पाणी वगैरे काय आधी घालायचं नाही, साईज फेटायची नुसती. आता तर पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळं गरमीच्या दिवसात थोडा बर्फ टाकायला लागतो ह्याच्यामध्ये, किंवा मग थंड असतानाच फेटायचे. आता काही गरज नाही थंड पाण्याची. आता मी पाणी घालून दाखवते तुम्हाला. आपलं लोणी आता यायला लागले. हे बघा, मस्तपैकी आपलं लोणी आता आलेलं आहे. भांडी भरवायची पण गरज नाही जास्त, तर ह्या पातेल्यातच तुम्ही कडवू पण शकता. मस्त लोण्याचा गोळा आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, जवळनं दाखवते मी तुम्हाला.
माझ्या हातात पण बसत नाहीये ते लोणी. हे बघा, आणखीन ह्याच्यात भरपूर लोणी. हे बघा आपलं किती छान लोणी निघाले. आणि याच्यात पातेल्यात खूप आहे आणखी. हे असं आपण सगळं लोणी आता स्वच्छ धुवून घेणार आहे. हात चिकट होतात जरा, तुम्हाला दाखवल्यामुळे, नाही तर मला हात भरवायची गरज नव्हती. दुसरा हात काय भरवायची गरज नव्हती ना. हा पण हे बघ किती लोणी छान आले आपलं. तर मी हे धुवून घेते आता लोणी. एक वेळा मी पाणी काढले, दुसऱ्यांदा मी पाणी टाकले याच्यात. आणि हे खाली निघालेलं पण आपण काय फेकून नाही देणार आहे. ह्याचं पण मी काय करायचं दाखवते मी तुम्हाला. पुढे जाऊन नक्की बघा तुम्ही, व्हिडिओ स्किप करू नका. हे बघा, स्वच्छ धुवून घ्यायचं हे तीन चार पाण्याने. सगळं पाणी काढून घ्यायचं व्यवस्थित. ते पण आपण गाळून घेऊया. हे आपलं कुठलंच फेकलं जात नाही, त्याचा पण काय उपयोग आहे ते मी सांगते आणि हे पण सांगते मी तुम्हाला पुढे जाऊन. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही नक्की.
आता हे आपण उकळायला ठेवणार आहे, हे गरम करायला. आणि हे लोणी ना मी एवढं निघालेलं आहे, तर मी त्याच्यातलं थोडं काढून ठेवते गरम भाकरी बरोबर वगैरे खायला, यांना आवडतं दोघांना पण, किंवा मुगाचे घावण. हे आपल्या घरचं लोणी असतंय ताजं, तर छान वाटतं खायला. तर हे काढून ठेवते मी थोडं. आणि हे फ्रीझरमध्ये ठेवलं तर खूप दिवस राहतं पण हे लोणी खराब पण होत नाही काहीच, त्याच्यामुळं फ्रीझरमध्ये ठेवा. हे असं ठेवून देते. आणि हे जे आहे ते तूप करणार मी, एकदम मस्त दाणेदार रवाळ तूप होतं आपलं. तर माझ्या पद्धतीने नक्की करून बघा तुम्ही तूप. हे बघा आपल्या तुपाला आता उकळी यायला लागली. इकडे पण आपण हे ठेवलेलं आहे. आता हे तुम्ही पनीर करून दाखवणार आहे तुम्हाला. हे काहीच आपल्या याच्यातलं वाया जात नाही. त्याला उकळी आली की मी दाखवते पनीर करून. तुपाला बारीक गॅसवरच ठेवायचं आपण, म्हणजे चांगलं छान होतं रवाळ मस्त. हे पातेलं छोटं आहे आणि मग वरती जाईल, हा मोठा गॅस आहे. तर आपलं विनेगर असतं ना, ते विनेगर घ्यायचा, थोडंच घ्यायचं आणि थोडं पाणी टाकायचं. आणि आपण उकळी आली आता ह्याला ढवळ ह्याच्यात टाकूया आणि ढवळत राहूया सारखं. हे बघा उकळी आली ते, थोडं थोडं दोन वेळा टाकायचं. भरपूर पनीर निघतं, फेकून नाही द्यायचं खालचं ते दूध असतं ते.
हे बघा दूध फाटलं. इकडे तुपाकडे लक्ष राहू द्यायचं, कारण हा मोठा गॅस आहे. आता मी हे गॅस बंद करणार याचा पनीरचा, आणि याला गाळून घेणार. हे आहे याचा पण मी करून दाखवते पुढे, तुम्ही व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला दाखवते त्याचं पण काहीतरी करून. तर आपण आता हे गाळून घेऊया. हे बघा गाळून घेतलंय मी आणि तीन पाण्याने धुवून पण घेतलंय याला. किती पनीर निघालं आपलं. थोडंसं नितळून घेते पाणी. आता आपलं सगळं पाणी नितळलंय. आता या पातेल्यात टाकून घेते मी बारक्या, आणि हे फ्रीजमध्ये ठेवायचं. जिथं आपण दूध वगैरे ठेवतो ना तिथे ठेवायचं. एवढं निघालं पनीर. आणि हे फ्रीजमध्ये ठेवायचं. जिथं आपण दूध वगैरे ठेवतो ना तिथे ठेवायचं. एवढं निघालं पनीर. आता आपण हे इकडे शिफ्ट करूया, कारण हा मोठाच गॅस आहे, तर ते तुपाला कसं बारीक लागतो ना गॅस.
आणि आता हे आपलं निघालेलं होतं ना वरचं, साईच्या वरचं, ते सगळं आपण हे कढईमध्ये ठेवूया छोट्या. तुपाला कसं पेशन्स पाहिजे, जास्त वेळ लागतो जरा, पण खूप छान होतं घरचं तूप आपलं, एकदम दाणेदार मस्त आणि खूप छान सुगंध येतो त्याचा. घरचं असं लगेच कळतं. आता हे आपलं पाणी आटत आलेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये एक छोट अर्धी वाटीच आहे गूळ, तो घालूया. एकदम मावा असतो ना त्याच्यासारखा लागतं आपलं पेढा, कुठलंच वाया जात नाही आपलं तुपाचं. आता आपण जायफळ पूड घालूया थोडीशी, नुसती जायफळ थोडीच घालायची, कारण आपलं हे थोडंच आहे ना, जास्त नाही. गूळ पूर्ण वितळला आता. गुळाचं असल्यामुळे काही वेलचीची गरज नाही, जायफळ घातलं तरी चालतं नुसतं. तूप पण आपलं बघू शकता, वेळ आहे आणखीन त्याला व्हायला. हे बघा आपला चांगला छान झाला आता, एकदम पेढ्यासारखा लागतो हा पदार्थ. तुम्ही नक्की करून बघा, फेकून देऊ नका, कारण आपण एवढं महागाचं दूध घेतो इथे आणि सगळं फेकून दिलं तर मग आपल्याला काय राहणार ना ते. आणि त्याचा उपयोग होतो, फेकून देऊन तरी काय हे करणार तुम्ही. ते फक्त आपल्याला झंझट आहे करायची, थोडीशी आहे झंझट, त्याच्यासाठी वेळ पण जास्त लागत नाहीये, पटकन होतं. हे आता बंद करणार आहे मी. छान झालंय आता आपलं, आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तुपाला सारखं हलवत राहायचंय, नाही तर मग खाली चिटकतं ते.
थोडा वेळ लागेल आणखी, पण मंद गॅसवरच करायचं ते, तेव्हा छान होतं ते मस्त, कारण मोठा गॅस नाही करायचा आपल्याला. हे बघा आता आपल्याला ह्या स्टेजला थोडंसं अगदी मीठ बघा केवढं घेतलं मी, एवढंच मीठ आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि तुळशीची पानं, तुळशीची पानं टाकली तरी चालतात, खाऊची पानं टाकली तरी चालतात, आणि मेथीच्या काड्या ज्या असतात ना त्या पण माझ्याकडे आता नाही आहेत मेथीच्या काड्या, तर मी तुळशीची पानं टाकते. खूप छान मस्त रवाळ तूप तयार होतं. भरपूर टाकायचे आणि आपण चांगलं कडू द्यायचं ते व्यवस्थित. त्याला आणखीन वेळ आहे. आपले एका याच्यापासून तीन पदार्थ तयार होतात, त्याच्यामुळं कसं आहे हे खूप छान माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा. आणि ह्याचा सुगंध जे आहे ना ते घरभर पूर्ण दरवळतो, इतका छान तुपाचा सुगंध येतो मस्त. एकदम हळू ह्याच्यावर करायचं, गॅसवर बारीक करायचं एकदम. थोडी मेहनत आहे पण खायला खूप छान लागतं. घरचं ते घरचं असतं ना. हे बघा आपण आता सतत ढवळत राहिलं तर ते खाली अजिबात लागलेलं नाहीये. आणि आता होतंय आपलं एक दोन मिनिटामध्ये तयार. असं लालसर झालंय आता, एकदम मंद आचेवर कडवायचं त्याला. आता आपण डायरेक्ट ओतणार आहे ह्याच्यामध्ये, मी पुढे जाऊन सांगेल तुम्हाला. आता मी गॅस बंद करते.
एवढी बेरी निघली आपली. तर हे तुळशीची पानं आपण खाऊ शकतो, एकदम कडक छान लागतात ते. तर मी तुम्हाला जवळ दाखव. हे बघा आपलं हे तूप किती झालंय तूप आपलं. आणि एवढं लोणी ठेवलंय मी. आणि इथं पनीर झालेलं आहे आणि हा आपला मावा पण झालाय. तर चार पदार्थ तयार होतात एवढ्या याच्यामध्ये. आणि आठच दिवसाचं आहे माझं, दीड लिटर दूध घेते मी. तर खूप छान तुम्ही करून बघा हे माझ्या पद्धतीने. आणि हे आता मी तुम्हाला सकाळी दाखवेल. आता ह्याला काय करायचं आपण, झाकण लावायचं, गरम गरमच झाकण लावायचं आणि रात्रभर असं सोडून द्यायचं. मग सकाळी तुम्हाला मी दाखवते रवाळ तूप झालेलं. त्याच्यासाठी आपल्याला थोडा वेळ लागेल. तर आता ह्याला मी झाकण लावून ठेवते आणि रात्रभर इथंच ठेवून देणार. सकाळी मी दाखवते तुम्हाला किती छान तूप झालेलं आहे आपलं. तर माझी तुपाची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जर माझी तुपाची तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण करून बघा नक्की आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली. तर चला गुड नाईट, आता बाय. लाईक करा, शेअर करा. जर माझी तुपाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण करून बघा घरी नक्की आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण करून बघा घरी नक्की एकदा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. जर माझी तुपाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण घरी करून बघा एकदा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा आपलं किती छान झालं तूप, किती रवाळ आणि किती टेक्स्चर मस्त आलं, तुम्ही बघू शकता. किती छान झाले बघा. आणि एवढा सुगंध छान येतोय ना, तुम्हाला मी नाही सांगू शकत शब्दात. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय.